आपण पहिल्यांदा MySQL client open करून घ्यायचा आहे. MySQL client open करून घेतल्यानंतर आपण आता यामध्ये काय करणार आहे, यामध्ये पहिल्यांदा आपण पासवर्ड टाकणार आहे. पासवर्ड टाकल्यानंतर आपल्याला असा प्रकारचा इंटरफेस दिसेल. त्यामध्ये आपण आता काय टाकायचं आहे, शो डेटाबेसेस. आपल्या या MySQL या डेटाबेसमध्ये कोणकोणत्या प्रकारचे डेटाबेस आहेत, या क्लायंटमध्ये कोणकोणत्या प्रकारचे इत्यादी प्रकारचे डेटाबेस अवेलेबल आहेत आपल्या या क्लायंटमध्ये. आता आपण इथं काय करणार आहे, आपण इथं आपण एक डेटाबेस तयार केलेला आहे ज्याचं नाव आहे पाहसूज, P A H S U S, पाहसूज. यामध्ये आप-, ह्या हा आपल्याकडे एक डेटाबेस आहे. या डेटाबेस आपण वापर करणार आहे, त्यामुळे यूज पाहसूज पाहसूज डेटाबेस चेंज म्हणजे आपण आता सध्या डेटाबेस चेंज म्हणजे पाहसूज या डेटाबेसला आपण वापरत आहे. या डेटाबेसमध्ये आपण टेबलही क्रिएट करून ठेवलेला आहे. त्या टेबलचं नाव काय असणार आहे, त्या टेबलचं नाव आहे डिपार्टमेंट. मग आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे, अ, हे आहेत, म्हणजे कोणकोणत्या प्रकारचे की वापरलेत, कोणकोणत्या प्र-, त्याला त्याचं जर स्ट्रक्चर डिफाईन करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही कशा प्रकारे बघू शकता. डिस्क्राईब, त्या टेबलचं नाव लिहूया आता डिपार्टमेंट. असं केल्यामुळे तुम्हाला field, type, values, key, default values अशा प्रकारच्या व्हॅल्यूज तिथे इन्क्लूड झालेल्या दिसतील, ज्या मी टेबल क्रिएट करत असताना दाखवलेल्या आहेत. आता पुढं काय करायचं आपल्याला, टेबलमध्ये कोणकोणत्या प्रकारचे कॉलम्स आहेत हे तर कळलं, department name, student count, teacher name. पण आता आपल्याला ॲग्रिगेट फंक्शन कशा प्रकारे वर्क करतो हे दाखवायचं आहे. आता ॲग्रिगेट फंक्शन म्हणजे काय, तर की count, sum, average, max, min इत्यादी ॲग्रिगेट फंक्शनचे फंक्शन्स आहेत. मीनचा वापर काय असतो, तर मिनिमम व्हॅल्यू फाइंड आउट करण्यासाठी. MAX चा उपयोग काय असतो, मॅक्झिमम व्हॅल्यू फाइंड आउट करण्यासाठी टेबलमधील. Average, calculate the average value, average value calculate करण्यासाठी. आणि sum, add the all the values in a column. And count कशासाठी असतो, count total number of rows, किती नंबर ऑफ रोज आहेत ते काउंट करण्यासाठी पूर्ण टेबलमध्ये, एंटायर टेबलमध्ये आपण काउंटचा वापर करतो. आता आपण काउंटचा वापर करून दाखवणार आहे मी तुम्हाला, पण त्या अगोदर तुम्हाला टेबलमध्ये कशा प्रकारच्या व्हॅल्यू आहेत ते दाखवतो. Select star फ्रॉम टेबल नेम. असं केल्यामुळे तुम्हाला तुमचा टेबल दिसेल. या टेबलमध्ये डिपार्टमेंट कोणकोणत्या प्रकारचे आहेत, स्टुडंटचा काउंट किती आहे आणि टीचरची नावं काय आहेत इत्यादी वस्तू तुम्हाला दिसतील. आता इत्यादी वस्तू तुम्हाला दिसतील. आता इथे तुम्ही काय करायला पाहिजे, तुम्ही काउंटचा वापर करून बघणार आहे ॲग्रिगेट फंक्शनमधील. सिलेक्ट, डायरेक्ट आपण फंक्शन घेऊ, COUNT ऑल. स्टारचा अर्थ काय, ऑल, टेबलमधील ऑल डेटा फ्रॉम कोणत्या टेबलमधील, डिपार्टमेंट टेबलमधील. किती आहेत, चार, चार रो आहेत. मी काय सांगितलं होतं, काउंटचा वापर काय आहे, number of rows in a table. एक, दोन, तीन, चार, या चार रोज आहेत या टेबलमध्ये. आता दुसरा कोणता ॲग्रिगेट फंक्शन, दुसरा आहे SUM. आता SUM आपण नावाची तर नाही करू शकत, पण आपण स्टुडंट काउंटची करू शकतो. स्टुडंट काउंट इथं दिसत आहे तुम्हाला, स्टुडंट काउंट चाळीस, पस्तीस, तीस, चौसष्ट. आता आपण इथं काय करायचं आहे, आपण आता इथं समचा वापर करून बघायचा आहे. सिलेक्ट SUM, SUM करा, पण कशाचा, त्या टेबलचं ह्याचं नाव काय आहे कॉलमचं, S T U D E N T student, स्टुडंटचा count. म्हणजे स्टुडंट काउंट नावाचा जो कॉलम आहे, हा जो कॉलम आहे हा ज्यामध्ये पस्तीस, चाळीस, तीस, चौसष्ट या व्हॅल्यूज आहेत, कोणत्या कॉलमच्या नावामध्ये, स्टुडंट काउंटमध्ये, म्हणून आपण इथं स्टुडंट काउंट टाकलं. आता इथं फ्रॉम, फ्रॉम पासून कोणत्या टेबलच्या, डिपार्टमेंट टेबलमधील. ह्याचा अर्थ असा होतो की सिलेक्ट करा, SUM करा, कोणाला, स्टुडंट काउंटला, स्टुडंट काउंट म्हणजे या कॉलमला, आणि नंतर फ्रॉम कोणत्या डिपार्ट कोणत्या टेबलपासून, डिपार्टमेंट टेबलपासून. आता मी एंटर मारतोय. एंटर मारल्यानंतर तुम्हाला वन सिक्स्टी नाईन दिसेल, म्हणजेच चाळीस, पस्तीस, तीस आणि चौसष्ट ह्यांची जी बेरीज म्हणजेच SUM आहे ती तुम्हाला इथे दिसत आहे वन सिक्स्टी नाईन. आता आपण इथं काय करून बघणार आहे, तिसरा कोणत्या प्रकारचा ॲग्रिगेट फंक्शन आहे, ॲव्हरेज. ॲव्हरेज ॲग्रिगेट फंक्शन आहे, ज्याचा वापर काय कशासाठी करतो आपण, ज्याचा वापर आपण कॅल्क्युलेट the average value, चाळीस, पस्तीस, तीस, चौसष्ट मधले ॲव्हरेज काय निघेल, ॲव्हरेज कसं काढतो माहिती आहे ना, मग त्या प्रकारे आपण इथे ॲव्हरेज काढून बघणार आहे. सिलेक्ट ॲव्हरेज ऑफ, कुठल्या कॉलमचा ॲव्हरेज काढायचा आहे आपल्याला, S T U D E N T student, student count या कॉलमचा ॲव्हरेज काढायचा आहे. फ्रॉम कोणत्या टेबलपासून, डिपार्टमेंट टेबलपासून. हां, बेचाळीस पॉईंट पंचवीस डबल झिरो हा काय झाला, हा आपला ॲव्हरेज झाला.
आता चौथा कोणत्या प्रकारचा ॲग्रिगेट फंक्शन आहे? MAX. या स्टुडंट काउंटमध्ये चार व्हॅल्यूज आहेत, चाळीस, पस्तीस, तीस आणि चौसष्ट. यामधील मॅक्झिमम व्हॅल्यू कोणती आहे? चौसष्ट. ही आपल्याला फाइंड आउट करायची आहे. समजा जर टेबलमध्ये शंभर व्हॅल्यूज असतील, अशा काउंट स्टुडंट काउंटमध्ये शंभर व्हॅल्यूज असतील, शंभर डिपार्टमेंटचे काउंट्स, स्टुडंट काउंट्स, तर आपण त्यापैकी कोणत्या डिपार्टमेंटला मॅक्झिमम स्टुडंट आहेत हे चेक ज्यावेळेस आपल्याला करायचं असते त्यावेळेस आपण काय करतो, आपण हा ॲग्रिगेट फंक्शन वापरतो. सिलेक्ट सिलेक्ट करा मॅक्झिमम व्हॅल्यू कशातील, स्टुडंट काउंट या कॉलममधील फ्रॉम डिपार्टमेंट टेबल चौसष्ट. चौसष्ट ही काय आहे? मॅक्झिमम व्हॅल्यू या चार व्हॅल्यूजपैकी. आता मिनिमम व्हॅल्यू फाइंड आउट करायची. आपला पाचवा ॲग्रिगेट फंक्शन कोणता आहे? मिनिमम. मिनिमम व्हॅल्यू कुठल्या डिपार्टमेंटचा आहे? M S C computer science, तीस. पण याला आपण जर फाइंड आउट करायचं असेल बिना टेबलमध्ये चेक करता डायरेक्ट क्वेरीमार्फत, तर आपण तसं कसं करायचं आहे? सिलेक्ट करायचं आहे minimum aggregate function, column name student count from department table, तीस, मिनिमम स्टुडंट काउंट तीस. इथं तुम्हाला आउटपुट दिसेल. ह्या झाल्या आपल्या पाच ॲग्रिगेट फंक्शन्स ज्या आपण MySQL command line क्लायंटवर करून बघू शकतो, म्हणजेच MySQL डेटाबेसवर करू शकतो. Thank you.